हे ब्रह्मांड आहेत, मग भगवद्गीता आपल्या ब्रह्मांडामध्ये सांगितली गेली की सगळ्या ब्रह्मांडामध्ये सांगितली गेली?
एक्सलंट प्रश्न, एक्सलंट प्रश्न. तर कृष्ण जो आहे ना, ही जी त्याची लीला जी आहे ना, वेगळ्या वेगळ्या म्हणजे तो ब्रह्मांडामध्ये कंटिन्युअसली त्याची लीला चालू असते. हे जे ह्या लेवलचे जे डिटेल्स आहेत ना, हे तुम्हाला चैतन्य चरितामृत मध्ये सापडतील. हे इकडे भागवतम पण हे ह्या लेवलचे डिटेल्स देत नाही. तर कृष्ण जो आहे, ओके, त्याचे पार्षद जे आहेत, ज्याला नित्य नित्यसिद्ध म्हणतात, ओके, जे अर्जुन वगैरे सारखी जी लोक आहेत ना, हे कृष्णाबरोबर कॉन्स्टंटली वेगळ्या वेगळ्या ब्रह्मांडामध्ये त्यांची कॉन्स्टंटली लीला चालू असते. इकडे लीला संपली की दुसऱ्या ब्रह्मांडात, मग तिसऱ्या ब्रह्मांडात, हे कॉन्स्टंटली चालू असतं. त्यामुळे कृष्ण बोललाय ना चौथ्या अध्यायात की हे हा ही विद्या मी आधी सूर्यदेवाला दिलेली आणि नंतर मग इक्ष्वाकू, मग मनु, अशी करत करत आली, पण नंतर ती लोप पावली ही विद्या, म्हणून मी आता ती तुला परत देतोय म्हणून. हरे कृष्ण.